हॅलो.
हा, कोण अण्णा बोलतोय काय?
अरे आप्पा.
हा, आप्पाच बोलतोय, बोला.
अरे काय करतोय तिकडं? ह्याला जायचं आहे आपल्या अं, अं, सभा ठेवल्या.
कसले सभा?
अरे सभा आहे, तू- तुला माहित नाही का?
मग मी काय करू?
अरे येड्या लागा. बरं, गाड्या किती देतोय लागा तू?
कसल्या गाड्या?
अरे सभेला जायचं आहे, गाड्या पाहिजे त्या.
कसली सभा?
आय लागा, काय लागा, तू अजून झोपीतच आहे का? का पे अं, पेला बेल नाही ना तू?
हा, पेले अण्णा थोडं हो.
लगा हा बघ, तुला एक सांगू का?
हा.
तू एक पाच गाड्या दी.
आ, कशाच्या अण्णा माझ्याकडनं पाच गाड्या घेताय राव? मी रोज मागून दारू पितोय, ह्याला दहा माग, त्याला दहा माग, असं करू करून पन्नास झाल्यावर मग अर्धे घेतोय मी, आणि तुम्हाला पडले पाच गाड्या या.
आला का आप्पा?
आपल्या गावात कोणी दिल्या त्या का गाड्या? का उगा पहिल्यांदा कोण नाही गावलं का गा- हा नापाचं असं बीच आहे काय?
आला का ते जाऊ दे लागा, ते लागा अमोल लागा वीस गाड्या द्यायला लागले की लागा.
कुठला अमोल?
आला का ते अमोल गाडगे.
अमोल दादा?
अमोल दादा.
अरे अमोल दादा सारखा तर नालायक माणूस या जगात नाही रे, जगात नाही.
का?
मी त्याला नुसतं एकदा इंटरव्ह्यूला जायसाठी गाडी मागितली होती, त्यानं गाडी दिली नाही.
हा हा.
एक गाडी दिली नाही मला, एक गाडी मोटरसायकल म्हणला तेल नाही. आता मी इंटरव्ह्यूला चाललो होतो, माझ्याकडे तर तेल कुठलं आणायचं, पैसे कुठलं आणायचं? मी चालत गेलो, कोणाला हात करत गेलो आणि मी इंटरव्ह्यू दिली. वेळेत गेलो नाही, पोचलो नाही, म्हणून मी आता दारू पिऊन पडायला लागलोय. ही त्या अमोल दादाला अक्कल पाहिजे का नाही? आणि साहेबांना सांगितलेलं की दिल्या की वीस गाड्या, त्याला काय अक्कल म्हणून काय आहे का नाही?
आ, बरं ते जाऊ दे लागा. तू लागा लागा पुढचं लागा फाट फनगड फोडायला लागलाय लागा.
हा. हा.
लागा आपल्याला का नाही जा- जायचं का नाही मला सांग बरं गाड्या.
आम- मी काय करू मग?
आ?
मी काय करू?
मी काय करू?
हा.
लगा डोकं तुझं का नाही तळ्यावर आहे का नाही लागा? त्यानं लागा गणा ना दास दिले त्या गाड्या.
अं, कुठल्या गाणं?
अरे ग- गणा आपला गणा.
ते बुलेटवाला?
हा.
आ, गाणं मोठा माणूस आहे अण्णा.
लगा तू लगा ग- ग- तू काय काय आला काय हवं का? आता ती देते ती गाड्या.
हा.
आ, क- आपल्याला पैसे देते ती ज- ह्याला चहा पाण्याला हे पैसे देते ती किंवा का नाही ते ये जायचं भाडं देते ती ती.
अरे त्या गाण्याला तर अण्णा थोडी तरी अक्कल पाहिजे.
हा.
त्याचा वडील लगा चालत फिरतोय, वडिलाला एक गाडी घेऊन देणं होईना आणि हे वीस वीस गाड्या द्यायला लागलाय साहेबासाठी.
हा.
काय परिस्थिती आली आहे आपल्या ह्या राजकारणावर रे बाबानो.
अ, लगा लगा अवघड आहे गड्या. पण तू मग अ, अरे तू लगा पाच तर दे की लागा.
अरे मी पाच गाड्या काय दहा गाड्या दिल्या असत्या, पण त्यांच्यापासून आपणाला काय फायदा आहे मला तेवढं सांगा बरं बघू.
अरे फायदा म्हणजे लगा का दुसरं काय नाही, आपल्याला काम होते ते. आपण जर गेलो आपण आपल्याला का नाही ते आपलं जास्त माणसं दाखवली, जास्त गाड्या दाखवल्या, मग आपल्याला काहीतरी का नाही ती मग क- कामाचं काहीतरी काढते ते आपल्या गावासाठी.
अरे जगात आजपर्यंत अशी एक तरी पद्धत आहे का? एक तरी उदाहरण सांगा मला. ज्यामुळं जनतेचा भलं झालंय असा कुठला नेता ऐकलाय का? अरे देश स्वतंत्र झाल्यापासून बघतोया मी, आता माझं वय साठ झालं, साठ सत्तर वर्ष वय आहे.
हां.
एक तर तुम्ही बघितलंय का हो, प- एखाद्या नेत्यानं घरचं पैसे आणून तुम्हाला दिल्यात किंवा तुमचं चांगलं केलंय? अरे फुलं विकणारा करोडपती, भाजी विकणारा करोडपती, <coughs> भिकारी जरी आमदार झाला तरी पुढच्या पंचवर्षाला भिकारी नसतो, त्यांच्याकडे फॉर्च्युनर असते, प्रायव्हेट जेट असतं, आणि तुम्ही का त्यांच्या नादाला लागलाय रे?
आणि ती तुला कवापासून कळायला लागलं लागा? तू लागा तू तू रोडपती वी? हा.
अरे मी रोडपती असलो तर माझ्या माझ्या मनाला समाधान आहे. तुम्हाला काय सांग बरोबर, त्या ह्यानं दहा गाड्या दिल्या, त्यानं वीस दिल्या, त्यानं पंधरा दिल्या, काय तुम्हाला फायदा आहे त्याचा सांगा बरोबर.
अरे फायदा लागा त्या गाड्या बापून बी दिल्या लागा दहा गाड्या.
अरे त्या बापूचं तर नाव काढू नको, बापूसारखा नालायक माणूस ह्या जगातच नाही.
हा?
दहा वीस गावची नालायक माणसं मेल्यावर असल्या बापूचा एका बापूचा जन्म होतोय, असला बापू आहे.
तुला बरं कळतंय रे, तुला लागा.
मला अण्णा मला सगळं कळतंय म्हणून मी माझे आयुष करून मारायला लागलोय बघ.
हा.
मला काय नको तुमचं, मग मी गाड्या बी तुम्हाला देणार नाही, तुम्ही मला मागू बी नका. तुम्ही तुमच्या हिशोबाने बघा, मी माझ्या हिशोबाने बघतो.
तू लागा रोडवर पडतोय आणि आईश करतोय बी तू.
ब अण्णा तू मला सांग, तुझं काय काम केलं रे पुढाऱ्यानं?
हा.
हां, म्हणून तू पुढारी सांग म्हणतो ये गाड्या दे, ते गाड्या दे, ह्या मुकदम होते. अरे मुकदम करून टोळी करून उचायला गेला तर चार पैसे तर मिळतील.
अ लगा लगा तू लय पुढचं बोलायला लागला रे. अ लगा तू लागा नाही पिऊन दुसरं काय काम आहे का नाही, असलंच लागा काही बोलतच तुला लागा बोलू दे लागा, माझं चुकी झाली लागा. हा.
अण्णा मी तुला शेवटचं सांगतोय, जरा विचार कर.
हा. हा.
तुझ्यासाठी वैयक्तिक ह्या नेत्यानं, पुढाऱ्यानं, आमदारानं, खासदारानं काय दिलंय तेवढं मला सांग.
अ लगा खरंच लगा लगा अं, आप्पा लगा तू बोलतोय खरंच बोलतोय बरं का लगा. मी आतापर्यंत बघितलं लगा आपल्याला काय नुसतं का नाही यूज करून घेतलं रे. नि
अण्णा दारू खरीच बोलत असते.
नाही नाही तू खरंच बोलतोय लागा. अव कधी रे कधी नुसतं का नाही मागं कुत्र्यासारखं पळालोय आम्ही, नुसतं पळालोय काय नाही बघ, नुसते का नाही अशा टोप्या घालायचं न.
हा.
आता इथनं पुढं रे का नाही ह्यांचं का नाही नाव काढत नाही हिनी काय झालं का नाही. हा अण्णाला बोलवा अण्णाला. अरे अण्णा नुसता मोकळाच पळतोय, अण्णाच्या का नाही याच्या पुढ्यात काय सुद्धा टाकत नाही, तर नुसतं का नाही तुकडा टाकत्यात आणि अण्णाला पळवत्यात. नाही लागा तू खरंच लागा आप्पा, तू खरंच चांगला आहेस आणि तू तू मला का नाही एवढं ज्ञान भारी दिले आता. आणि लागा खरंच एक नंबर गड्यानं तू मला का नाही डोक्यात भरवलं. आता बघ आता करायचं तर का नाही जगासाठी चांगलं करायचं, नाही तर का नाही करायचं नाही. त्या त्या नेत्यांच्या मागं लागणार कसलंच नाही.
हा अण्णा, इतक्या उशीर मग मी तेच सांगत होतो, त्यांना वाटतंय काय अण्णा पांढरे कपडे घालतोय, ताट घालतोय, पण अण्णा त्यांना कुठं माहीत आहे अण्णा अंडरवेअर बुळकं पडलेलं, ठेगाळ पडलेलं छडे घालतोय, त्यांना कुठं माहीत आहे.
नाही नाही नाही, तो आप्पा मला का नाही डोक्यातनं का नाही मला का नाही खरंच भरवलं डोक्यात एकदम, मला प्रकाश पडला, एकदम प्रकाश पडला बघ.
आ, हा ना, आता अण्णा हे तुम्ही सगळ्यांना सांगा, ह्या राजकारणाच्या नादी लागू नका.
हा
कोण तुमच्या फायद्यासाठी ते पक्ष बदलत नाहीत हो, त्यांच्या फायद्यासाठी रातोरात पक्ष बदलतात. काल तर ऐकाय असं मिळालंय, एका पक्षाच्या मिरवणूक घेऊन गेले ते आत आणि बाहेर येताना दुसऱ्याच पक्ष.
नाही
बरोबर अण्णा हो, हे असलं नाही बरोबर.
हा हा बघा आप्पा, आता मी आता काम करणार म्हणजे नाही फक्त का नाही फक्त दु- दुसऱ्यांना मी चांगलं सांगणार. ही नेत्यांच्या नादाला लागायचं नाही, आपल्या का नाही आपल्या फायद्यासाठी करायचं असलं तर करायचं, नाही तर सोडून द्यायचं, नाही तर का नाही या जनतेसाठी करायचं. हा, स्वतःच्या फायद्यासाठी करायचं नाही.
हा हा,
आता पुढच्या माणसांना का नाही फक्त डोक्यात घालायचं या.
राजकारणाच्या नादी लागू नका ना, आपल्या प्रपंचाचं वाटोळ करून घेऊ नका, एवढंच सांगूया आपण आता.
बस बस बस, तुला का पिऊन सुद्धा तुला कळालं. मी आता दहा वर्ष बोंबलत फिरतो त्यांच्या मागं, मला कसलंच कळालं नाही.